28 वर्षांच्या प्रदीर्घ देशसेवेनंतर कॅप्टन म्हणून निवृत्त झालेल्या दापोली तालुक्यातील एका माजी सैनिकाला आणि त्याच्या कुटुंबाला झालेल्या मारहाण प्रकरणाचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त होतोय. मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल झाले आहेत, मात्र त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी मागणी दापोली तालुका माजी सैनिक संघटनेकडून करण्यात आली आहे. दापोली तालुक्यातील करजगाव चिपळूणकरवाडी येथील ही घटना असून लष्करी सेवेतून निवृत्त झालेले कॅप्टन सुदेश केशव चिपळूणकर या माजी सैनिकासह त्याच्या आई आणि पत्नीला दिनांक 22 जून रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बेदम मारहाण झाली होती. ही मारहाण करणाऱ्या व्यक्ती सध्या मुंबई येथे स्थायिक असून गावातल्या भर वस्तीमध्ये असणाऱ्या एका विहिरीत सुरुंग लावण्यास गावातीलच काही व्यक्तींनी विरोध केल्याच्या रागातून ही मारहाण झाली असल्याचं बोललं जातंय. सध्या मुंबई येथे स्थायिक असलेल्या सौ कल्पना चंद्रकांत दयाळकर या महिलेने तिचा एक मुलगा आणि 3 मुलींच्या साथीने ही मारहाण केली. विशेष म्हणजे कल्पना दयाळकर या माजी सैनिक चिपळूणकर यांच्या सख्ख्या बहीण आहेत. वाडीतल्या त्यांच्या विहिरीत सुरुंग लावण्यास त्यांना शेजारील काही घरांनी विरोध केला आहे. याच रागातून त्यांनी आपल्याला मारहाण केली असल्याची तक्रार चिपळूणकर यांनी दापोली पोलीस स्थानकात केली आहे.
मला अशी भीती वाटते की केव्हाही बाहेर पडलो तर माझ्यावरती काहीही प्रसंग करू शकतात. की माझ्या घरालासुद्धा त्रास आहे आणि पूर्ण गावाला, वाडीला, तिन्ही वाड्यामध्ये, आमच्या तिन्ही वाड्यामध्ये सगळे भीतीचं वातावरण तयार झाले. कारण का एक armyवाल्याला मारतायत, मग आमचं काय, असं त्यांचं गाववाल्यांचं म्हणणं आहे. तर ह्याच्यावरती लवकरात लवकर काही ना काहीतरी कारवाई व्हावी ही माझी अपेक्षा आहे. माझ्यावरती हल्ला झाला तसाच आई व माझ्या पत्नीवरतीही हल्ला झाला. पत्नीलासुद्धा त्यांनी धरून ठेवलं आणि आईलासुद्धा धरलं आणि त्यांना मारलं. माझ्या मिसेसला तर तिच्या खांद्यावरती फटका मारलेला आहे. आम्ही त्या दिवशी पोलीस कंप्लेंट केले. रविवारी जाऊन मी सिव्हिल हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलेलो आहे, मेडिकल केलेली आहे आणि FIR दर्ज केलेला आहे. आम्हाला सांगितलं की ही कोर्टात जाणार आहे केस, 7-8 कलम लागले.
या मारहाणीमध्ये चिपळूणकर यांच्या मानेला आणि खांद्याला मोठी दुखापत झाली असून त्यांच्या पत्नीला आणि 80 वर्षीय आईला देखील या मारहाणीत जबर दुखापत झाली आहे. मारहाण करणाऱ्या सौ कल्पना दयाळकर या ग्रामपंचायतीला विचारात न घेता किंवा शेजारपाजारांचा कोणताही विचार न करता आपल्या घराचे मनमानी बांधकाम करत आहेत. या बांधकामात गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या जलजीवन नळपाणी योजनेचे पाईप देखील त्यांनी उकळून टाकले आहेत अशी माहिती गावातील लोकांकडून मिळते. मारहाण आणि दडपशाही करून गावावर वचक ठेवण्याचा त्यांचा हा प्रयत्न असून एका माजी सैनिकाला मारहाण करून गावात दहशत पसरवण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं देखील बोललं जातंय. माजी सैनिक हा गावाच्या प्रतिष्ठेचा आणि अभिमानाचा विषय असतो, मात्र गावाच्या याच प्रतिष्ठेला धक्का लावून गावात दहशत पसरवू पाहणाऱ्या वृत्तीला आता कायदेशीर मार्गानेच मोडीत काढण्याचा निर्धार माजी सैनिक चिपळूणकर यांनी केला आहे. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.